राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांचा मंगळवारचा दौरा नियोजित होता. त्यामुळे राष्ट्रवादीचे सर्वच नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना याबाबत जाहीर माहिती होती. असे असतानाही खासदार पवार यांचे दुपारी 12च्या सुमारास हॉटेलवर आगमन झाले. यावेळी त्यांच्या स्वागतास महापौर सरिता मोरे वगळता महापालिकेचे नगरसेवक उपस्थित नव्हते. राष्ट्रवादीचे नगरसेवक स्वागताला उपस्थित नसल्यानं याची चर्चा दिवसभर जोरदार सुरू. पवार हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते आहेत. साहजिकच कोल्हापूर शहरात त्यांचं आगमन महापालिकेच्या नगरसेवकाकडून स्वागत होणे अपेक्षित होतं. प्रत्यक्षात मात्र महापौर मोरे वगळता एकही विद्यमान नगरसेवक यावेळी उपस्थित नसल्याचं दिसून आलं. किमान स्वागताला नगरसेवकाने उपस्थित राहणं अपेक्षित असल्याची चर्चा खुद्द पक्षातील कार्यकर्त्यांमध्येच रंगल्याचं दिसून आले. दरम्यान राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी व माजी नगरसेवक राजू लाटकर हे सुद्धा कोणत्याही कार्यक्रमात दिसून आलेले नाहीत. त्यांच्या पत्नी या राष्ट्रवादीच्या विद्यमान नगरसेविका आहेत, त्यांची सुद्धा कोणत्याही कार्यक्रमात उपस्थिती दिसून आली नाही. दरम्यान आम्ही कुणालाच दौऱ्याची आगमनाची वेळ कळवली नव्हती. तसेच सायंकाळच्या मेळाव्यात सर्वजण सहभागी होणार असल्याने नगरसेवक उपस्थित राहिली नसल्याचे सारवासारव पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली.